या या, बसा बसा बसा. जा ग कार्टे, पाणी आण, जा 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 पाणी आण. तुम्हाला पहिलाच सांगते, कार्टीला काय येत नाही बघा. ना पाणी उकळायला येते का ना चहा करायला येते, आणि भात आणि जेवण स्वयंपाक तर लांबच. अहो, आम्ही कॉलेजला घातलं होतं शाळा शिकायला. ही कार्टी आम्हाला शिकवेल कुठं माहीत होतं. पहिलाच सांगून ठेवते तुम्हाला, तिला काय काडीचं येत नाही, तर उद्या आम्हाला शिव्या घालू नका तुम्ही. हां, पोरांनी पसंत केली ना तुमची पसंत, आता ती तुमची पसंत, गळ्यात बांधून घ्या ना तर काय पण करून द्या, आम्हाला काही सांगू नका. आम्ही टाकलं होतं शिकायला, आमच्या तोंडाला काळं फासले पोरीने. हां, विचारा विचारा, काय येते विचारा, सांगेल काय येते. येते की तिला दिवसातनं 10 वेळा तोंड धुवायची, लिस्टिपा लावायच्या आणि त्या मोबाईल पुढे असं करत बसायचं. येतंय ते, दुसरं काही येत नाही. अहो, वयच काय आहे आता, ह्यांच्या वयाचं असताना आम्ही काय सांगू, घराच्या बाहेर तर आमचं तोंड पडून देत नव्हतं, आमचं नख दिसून देत नव्हते आमचे आईबाप बाहेर. आणि ही आम्हाला कार्टी चुना लावायला लागल्यात. आम्ही शिकवू दे जाऊ दे म्हणायला लागलोय, पण काय ही पोरं आम्हाला सुधरून देणार झाल्यात. घेऊन जावा तिला, काय काय येते ते तुमच्या घरी गेल्यावर कळेलच काय येते. तिकडे गेल्यावर तुम्ही सून होशील आणि ती सासू होईल, बघाच तुम्ही. माझे शब्द आहे ते खरंच ठरते का नाही बघा. हां, कळू दे तिला पण आईमध्ये आणि सासूमध्ये किती फरक असतोय ते. तुम्ही राग मानून घेऊ नका, आमचा राग आहे म्हणून आम्ही राग व्यक्त करायला लागलो. तुम्हाला सांगते, कधी हाताला चुना लावून जाईल का नाही तुम्हाला सांगता नाही येणार. इकडं जातो म्हणेल आणि तिकडं जाईल, तिकडं जातो म्हणेल आणि तिकडं जाईल, का माहीत नाही तुम्हाला. अहो, मला लई माझ्या डोळ्यात माती घातल्या हिनी. मी म्हणत होती कार्टी कॉलेजला जात्या कॉलेजला जात्या, मला लई विश्वास होता हो. पण शेजारची शिंदे काकू मला सांगायची सारखी, अगं तुझी पोरगी घराच्या बाहेर पडली की लिस्टीप लागते आणि कुठल्या तर पोराच्या गाडीवर बसून जाते बाई. मी म्हणायचो काय जळतेत ग मेल्या, निसत्या नुसता हात धुवून आमच्या लेकरांच्या मागं. मी कौतुक करायचं माझ्या पोरीचं, पण माझ्या तोंडाला काळं फासणारी कार्टी कुणाला माहीत होती. ही अशी थेरं करत होती आणि मी गावभर थोबाड घेऊन सांगत होते, माझी पोरगी हे करणार आहे, माझी पोरगी ते करणार आहे, वकील होईन, कलेक्टर होईन, अमकं होईन तमकं होईन. कसली काय छपरी झाली नुसती छपरी, मवाली टपोरी कुठली. घराचं तर कल्याण करणार आहे कल्याण, मीच सांगून ठेवते तुम्हाला. आई असली तरी पण मीच सांगते. अहो, तिला अजून फरशी कशाने पुसायची माहिती नाही. काय फरशी पुस म्हटलं तर मम्मी फरशी कशाने पुसायची असते. अहो एवढं म्हणजे अजून दुधाची दात पडली नाही तर ह्यांना लव्ह मॅरेज करायला पाहिजे, लव्ह मॅरेज. तुमच्या वयाचे असताना आम्हाला साधं फोन तर नव्हताच आमच्या टायमाला. साधा आम्हाला दुसऱ्या बाजूच्या पोराशी बोलायचं म्हटलं तर आमचा हातपाय थरथर कापायचे. हां, नाहीतर काय. आणि आता आमच्या समोर येऊन आमच्याच छाताडावर नाचतात आणि म्हणा आम्हाला लव्ह मॅरेज करायचे. काही नाही हो, सगळा लाड आहे, लाड आहे आजकालच्या आईबापांचा, बाकी काही नाही. हां, माझ्या तर मताने आहे ना, हे जे लव्ह मॅरेज करायचं नाही यांना, यांना करूच दे लव्ह मॅरेज. जेव्हा लव्ह मॅरेज होते की नाही, मॅरेज झाल्यावर कळायला लागते हे लव कशासाठी केले. शाळा शिकला असतो तर बरं झालं असतं. या लवचा काय उपयोग आहे, काय उपयोग नाही. शाळा शिकला असतो तर चार पैसे कमवले असते. मरू दे, करू दे लव्ह मॅरेज. आता मी काय बोलणार नाही कार्टीला. मी जशी असेल तशी तुमच्या गळ्यात बांधणार आणि मोकळी होणार, बास. जा गं, तुला बी लय हौस आल्या. एक नारळ आणि एक ब्लाऊज पीस वटीत घालणार आणि विषय संपवणार. जावा तुम्ही बी घेऊन जावा, तुमच्या बी लेकाला लय हौस आल्या ना, कळू दे कशी आहे ही सटवी आमची. हां.